राजधानी दिल्लीतून अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या घटना काही नवीन नाहीत. अशातच आता होळीचा औचित्य साधून दोन मुलींचा मेट्रो ट्रेनमध्ये रोमांस करतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दोन्ही मुली भान विसरून एकमेकांना रंग लावत होळी साजरी करतायत. सोबतच रोमांचक अदाकारी करत या मुली नृत्य सादर करतायत. विशेष म्हणजे मेट्रो ट्रेनमध्ये या मुलींच्या आजूबाजूला प्रवासीही बसलेले आहेत. दरम्यान रामलीला चित्रपटातील अंग लगा रे गाण्यावरील या दोन्ही मुलींचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. सोशल मीडियावर नेटकऱ्यांकडून त्यांना ट्रोलही केलं जातंय, तर अनेकांनी कमेंट करून या दोन मुलींना टार्गेटच केलं.